फक्त आता समजा एक जानेवारीपासून नवीन वर्ष चालू झालं तर सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये थंडी असेल, पण थोडीशी चढ उतार म्हणतोय तसं उताराची थंडी असेल थोडी, पण लगेचच एक तीन चार दिवसात, चार पाच दिवसात पुन्हा थंडी वेग घेणार आहे.
अच्छा. हम्म.
बरोबर आहे. म्हणून त्या दुसऱ्या टप्प्यात सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला थंडी चांगलीच मिळणार आहे. कारण मी थंडीच्या लाटा या वर्षी दोन हजार पंचवीस सव्वीस रब्बी हंगामामध्ये येणार आहे, त्यामुळे यावेळेस आपल्याला थंडी मिळणारच आहे. फक्त लानिना जर अधिक स्ट्रॉंग झाला तर कदाचित फेब्रुवारीमध्ये किंवा मार्च एप्रिलमध्ये ज्या काय समजा गारपीट वगैरे, तर त्याच्यावर गारपीट शब्द आता उच्चारूही नये.
हम्म. हम्म.
लानिना जर टिकून राहील, आणि लानिना कुठपर्यंत टिकणार आहे? लानिना हा फक्त या सीझन पुरताच टिकणार आहे, त्यानंतर पुन्हा तो तटस्थकडे जाणार आहे.
बरं.
म्हणून तर आपला दोन हजार सव्वीसचा मान्सून हा तटस्थ एन्सोमध्ये असणार आहे, त्यामुळे भीती बाळगायचं काही कारण नाही. आता हा फार पुढचा विषय झाला, गारपीट हीच फार पुढचा विषय झाला, पण त्याची धास्ती बाळगायची आपल्याला मार्च एप्रिलमध्ये, कारण लानिना असणार आहे.
हम्म.
पण ती त्या त्यावेळेस बोलण्यात योग्य योग्य ठरेल असं मला वाटतं. तर त्या विषयावर मी आत्ता बोलणार नाही. थंडी खूप चांगली आहे आणि लानिनामुळं येणारे आताही सध्या लागोपाठ थंडी पडायचं कारण ही एका पाठोपाठ एक पश्चिमी प्रक्षोभ येत आहेत.
अच्छा.
दोन प्रश्न दोन चार दिवसाचा अंतर पडत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थंडी इकडे फेकली जात आहे. आणि सध्या तर महाराष्ट्रामध्ये थंडी जर तुम्ही पाहिलं की नेमकी उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेश, जळगाव, नाशिकला थंडी पडते, सांगली, सोलापूरवाले आमच्याकडे थंडी नाही. पण तुम्ही आता जर पाहिलं या चार पाच दिवसामध्ये थंडी ही उत्तर महाराष्ट्राबरोबर दक्षिण महाराष्ट्रात आहे.
हम्म.
कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, इकडं तुमचा धाराशिव, धाराशिव नंतर तुमचं नांदेड, परभणी, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, नागपूर, भंडारा इथपर्यंत थंडी आहे. म्हणजे थोडक्यात जसं एखादी नदी वाहते आणि तिच्या दोन शाखा फुटतात आणि मध्ये जागा सापडते आणि पुन्हा ती नदी पुन्हा मिळते, असं ती नदीचं काही क्षेत्र नदीच्या पात्रातच बेट कसं तयार होतं त्या पद्धतीने ईशान्येकडून येणारी थंडी महाराष्ट्राला तिनं सँडविच केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे उत्तर महाराष्ट्राला थंडी देतेच आहे ती, म्हणजे खानदेश, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, बुलढाणा या ठिकाणी ती थंडी देतेच आहे, पार गुड भंडारा, नागपूर, गड गोंदियापर्यंत.
हम्म. हम्म.
पण खाली जर पाहिलं तर तुम्हाला खाली गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि इव्हन लातूर सोडला तर पण परभणी, नांदेड, इकडं फार धाराशिव या इथे पण थंडी देत आहे. कारण वारे हे ईशान्येकडून महाराष्ट्रावर आदळत आहेत आणि जशी नदीचे दोन फाटे फुटतात त्या पद्धतीने ते म्हणजे मध्ये महाराष्ट्र हा जो भूप्रदेश आहे त्याचं सँडविच झालेले दोन थंडीच्या लाटामध्ये, जसं नदीचे दोन प्रवाह असतात त्या पद्धतीने दोन थंडीच्या या प्रवाहामध्ये महाराष्ट्राचं सँडविच झाले, म्हणून हे वातावरण थंडीचं टिकून आहे.
हम्म. हम्म.
आजही पाहिलं तर महाराष्ट्रात दहा ते बारा डिग्री हे पहाटेचं पाचचं किमान तापमान आहे ओव्हरऑल.
हो.
आणि दुपारचं कमाल तापमान जर पाहिलं तर हे अठ्ठावीस ते तीस, इव्हन कोकणामध्ये की जिथं नेहमी कमाल तापमान जास्त असतं तिथे तुम्हाला तीस ते बत्तीस पर्यंत तुम्हाला तापमान आहे. म्हणजे मुंबईतही थंडी जाणवत आहे.
हम्म, हम्म.
हे सांगायचं कारण दोन हजार पंचवीसची थंडी आपल्याला काय देते हे समजलं पाहिजे. एखाद्या पालकाला त्याचा मुलगा किती हुशार आहे त्याला समजलंच नाही, त्याने त्याच्या समजा त्याच्या अडचणीकडे त्याच्या मागण्या काय आहे त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, तो जसा पालक त्या मुलावर अन्याय करतो तशा पद्धतीने शेतकऱ्यांनी ह्या चांगल्या थंडीमध्ये पिकं जोपासली नाही तर तुम्हाला त्याचं ज्ञानच नाही की तुम्हाला निसर्गाने काय देते आणि तुम्ही का करत नाहीये, असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. की या संधीचा फायदा उठवावा, चांगली थंडी आहे असंच मी म्हणेल.
बरोबर.
आणि तुम्हाला मी फार पुढचा अंता अंदाज सांगितला, जवळजवळ पंधरा जानेवारीपर्यंत तुम्हाला ही अवस्था असणार आहे. मी तर सव्वीस जानेवारी बोलून गेलेलो आहे. आणि एखादी तो क्वचित काहीतरी थोडी गडबड झाली चार पाच दिवसाकरता तर त्या त्या ठिकाणी त्या त्यावेळेस आम्ही भारतीय हवामान खाते त्या त्या प्रणालीनुसार नक्कीच इन ॲडव्हान्स माहिती देतात.
बरोबर. आत
त्यामुळं ओव्हरऑल वातावरण एकंदरीत सगळंच चांगलं आहे. ज्यांना काना आठवत असेल मागच्या वर्षी फार विचित्र वातावरण होतं, तरी लोकांनी बंपर क्रॉप घेतलेले आहेत मागच्या वर्षी.
हम्म. बरोबर.
तसं ह्यावर्षी रब्बीच्या पिकाला फार चांगलं वातावरण आहे. थंडीच्या ह्या गोष्टीवर मला मुद्दाम शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी आवर्जून सांगायच्या आहेत.
अच्छा.